अर्धवट राहिलेला रस्ता त्वरित पूर्ण करा, नसता उग्र आंदोलन छेडणार, आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष सुहास यांचा इशारा. आष्टी तालुक्यातील टाकळी अमिया गावाचा अर्धवट राहिलेला रस्ता अत्यंत खराब झाला असल्याने तो रस्ता त्वरित पूर्ण करा, नसता उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष सुहास चौधरी यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला आहे. आष्टी तालुक्यातील कडा शहरातून टाकळी, रुई, नांदा, फत्तेवडगाव, कानडी, मिरजगाव, कर्तजकडे जाणारा हा रस्ता आहे. मागील काही दिवसांपूर्वी हा रस्ता झाला, परंतु संबंधित गुत्तेदाराने अर्धवटच सोडला. आता त्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असल्याने नागरिकांना नाहक त्रास होत आहे आणि अपघाताचे प्रमाण देखील वाढत आहेत. त्यामुळे हा अर्धवट राहिलेला रस्ता त्वरित पूर्ण करा, नसता उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष सुहास चौधरी यांनी झुंज मराठीशी बोलताना दिला आहे. काय म्हणाले ते पहा सविस्तर. झुंज मराठीसाठी अनिल मोरे सह संदीप जाधव, बीड, आष्टी.
ठिकाणी मी सुहास चौधरी, आम आदमी तालुका अध्यक्ष आष्टी. हा अ, जो रोड आहे बा, टाकळी फाट्यापासून कड्या करून येणारा जो रोड आहे, तर हा रोड फक्त या पुलापर्यंत झालेला आहे. मा मध्यंतरी अ, या रोडला खड्डे पडले होते. मी स्वतः पाठपुरावा देऊ करून निवेदन देऊन ते खड्डे बुजवलेत प्रशासनाने, पण रस्ता इथपर्यंत झाला आणि इथून पुढं पुलापासून ते गावापर्यंतचा रस्ता काही झालेला नाही. आणि पावसाळ्यामध्ये काय होतंय बा, कच्चे रोड असले तर आणखी खड्डे पडतात, वाहून जातात. त्याच्यामुळे लोकांची त्याच्यामध्ये अं, परेशानी होत आहे. बरं, हा रोड असा आहे तर पुढं स सात ते आठ गावं आहेत त्याच्यामध्ये आणि इकडून अशी वाहतूक आहे, वडगाव आहे, रुई आहे, त्याच्यानंतर पुढं मिरजगावपर्यंतची वाहतूक पूर्ण इथून जात आहे आणि रहदारी भरपूर असते. त्याच्यामुळे आम्हाला आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की हा रोड पुलापर्यंत केलेला आहे, परंतु तिथून पुढं का केलेला नाही व कोणत्या कंत्राटदाराने केलेला आहे, काय आहे, त्याचा पाठपुरावा करावा. अन्यथा आम आदमीच्या वतीनं व गावकऱ्यांच्या वतीनं अ, या चार ते पाच दिवसामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. टाकळी फाट्यापाशीच आम्ही रस्ता बंद करून आंदोलन करणार आहोत. ही विनंती आहे प्रशासन. यामध्ये जर कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार अ, या ठिकाणी प्रशासन राहील, अशी मी विनंती करतो.
ह्यो भुकनवस्ती भुकनवस्ती ते गावापर्यंत रोड इतका बेकार झालेला आहे. डिलिव्हरीचे पेशंट जाताना सुद्धा इथून जाताना गाड्या सटकत्यात आणि इतके खड्डे पडलेले आहेत ना रोडला की विचाराच सुद्धा. त्याच्यामुळे शासनाने याची दक्षता घ्यावात असं माझं आव्हान आहे शासनाला. आणि कमीत कमी हे रोड आहे लवकरात लवकर शासनाने दुरुस्ती करून द्यावा ही गावकऱ्याच्या वतीने विनंती करीत आहे. अवकाळी पावसामुळं हे रोड अत्यंत खराब झालेला आहे. कडा चिरीचा पूल पडल्यामुळं येणारी वाहतूक सगळी कडा ते टाकळी, रुई, मिरजगाव, फतेवडगाव पूर्ण रोड ह्या लोक ह्या रोडनी पूर्ण जात आहेत. त्याच्यामुळं जास्त जास्त खड्डे पडत चाललेले आहेत आणि इतका त्रास होत आहे सामान्य माणसाला. आणि येणारा लोक आहेत ना पूर्ण वैतागलेले आहेत या रोडला, कारण सगळं वाहतूक तिकडचं ह्या मार्गे यायला लागलेलं आहे चिरीचा पूल पडल्यामुळं. आणि हे पूल, हे खड्डे आहेत ना, हे रोड कमीत कमी टाकळीपर्यंत स्टँड बस स्टँडपर्यंत चांगल्या पद्धतीने व्हावं ही गावकऱ्याच्या वतीने म्हणजे मिरजगाव, फतेवडगाव, रुई, नांदा, वडगाव, टाकळी ह्या गावकऱ्याच्या वतीने मी विनंती करीत आहे.
बाळासाहेब दत्तू चौधरी, टाकळी आमिया. मी स्वतः बोलतो की पाठीमागं रस्ता झाला आहे आणि जास्त अवकाळी पाऊस झाल्यामुळे अ, पुलाची खड्डे पडून डिलिव्हरी पेशंट हे असे त्यांना अडचणी येतात, तरी ह्या रस्ता व्हावा अशी आम्ही सांगतो. मतदानापासून अ, चा रस्ता झाला आहे आणि अर्धा राहिला आहे, तरी तो असा व्हावा अशी आम्ही म्हणतो.